Ajit Pawar यांच्या अपघाताबाबतची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. विमानातील Black Box मधील माहिती रिकव्हर करायला सुरुवात झालेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. महत्त्वाची माहिती सध्या रिकव्हर करायला Black Box मधून सुरुवात झालेली आहे. Black Box हा नागरी विमान महासंचालनाकडे आहे आणि त्यानंतर आता त्यातली डेटाची रिकव्हरी होते. Black Box मधील सगळी माहिती रिकव्हरी होत असल्याचं आता नागरी विमान महा संचालनालय यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. अहवाल जारी केला गेला आहे. अक्षय बडवे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अक्षय, अत्यंत महत्त्वाची खरं तर ही माहिती म्हणावी लागेल.
निश्चितपणे ज्या दिवशी अपघात घडला होता त्या दिवशी या विमानाचा Black Box जो आहे तो रिकव्हर करण्यात आला होता आणि आता त्यानंतर जो सगळ्या Black Box मधला जो डेटा आहे त्याची रिकव्हरी जी आहे ती देखील सुरू झालेली आहे. एअरक्राफ्ट Accident Investigation ब्युरो म्हणजेच ए ए आय बी आणि त्याशिवाय DGCA कडनं या सगळ्या संपूर्ण गोष्टीबाबत तपास जो आहे तो देखील सुरू केलेला आहे. त्यामुळे Black Box मध्ये ही डेटा रिकव्हरीची सगळी जो डेटा आहे तो रिकव्हर झाला की त्यानंतर स्पष्ट होणार आहे की नेमकं प्रिलिमिनरी रिपोर्टमधून नेमका हा अपघात कशामुळे झाला, पायलटनी मेडे कॉल दिला होता का, यासारखे अनेक पैलू जे आहेत ते देखील समोर येतील. त्यातली सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन माहिती जी आहे ती आता या ब्लॅक बॉक्सची Data Recovery जी आहे ती आता सुरू झाली आहे.
बिलकुल, अगदी धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.